BULDHANA मतदारसंघातल्या एक धक्कादायक वास्तव सध्या समोर आलंय. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलंय आणि विशेष म्हणजे रुग्णांसाठी जिथे जेवण बनवलं जातं त्या स्वयंपाकघराला लागूनच ही घाण साचलेली आहे. रुग्णांना रुग्णालयामध्ये अस्वच्छतेच्या आणि अनारोग्याच्या वातावरणामध्ये राहावं लागतंय.
याच्यामुळं पूर्ण क किटाणू, माशा वगैरे आमच्या घरापर्यंत येतात. मच्छर पूर्ण त्रास देतात. त्या घाणीचा पूर्ण वास तिथपर्यंत येतो. आम्ही राहतो वगैरे तिथे, त्यामुळे आम्हाला खूप त्रास आहे त्या घाणीचा. ते लवकरात लवकर हटवा ही आमची नम्र विनंती.
ही अशी घाण पसरली ही अशी घाण पसरलेली आमच्या सरकारी क्वार्टरमध्ये, तर कोणीतरी यावे, हे साफ करावे अशी माझी नम्र विनंती आहे.
इकडे इकडे पहा. हा बोल. ही अशीच घाण असते का नेहमी?
हो.
तुम्ही इथं राहता,
हो, आम्ही या क्वार्टरला राहतो.
तुम्हाला काय त्रास होतो?
आम्हाला घाणीचा खूप वास येतो, हे ते होत असतं.
अच्छा.